नमस्कार, welcome to my channel. आज मी बनवला आहे एकदम पोटभरीचा असा नाश्ता म्हणजेच पराठा. आणि हा पराठा बनवायला एकदम सोपा, हेल्दी तर आहेच आहे, थोडासा वेगळा पण आहे. त्यासाठी मी इथे गव्हाचं पीठ घेतलं, त्यामध्ये कलौंजी, मीठ, तेल घालून मोहन चांगलं असं चोळून घेतलं. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याला मऊसर असं पीठ हे मळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आता हे झाकण ठेवून बाजूला ठेवून देऊया. आता मी इथे घेतलेले आहे स्वीट कॉर्न, जवळपास हे अर्धा किलो स्वीट कॉर्न घेतलेले आहे. म्हणजेच आज आपण बनवणार आहोत मक्याचे पराठे. तर त्यासाठी ही मका मी उकडून घेतलेली आहे. आता आपण त्याचे असे दाणे काढलेले आहेत. आता हे काढलेले दाणे मिक्सरच्या भांड्यात घालायचे, चवीनुसार मिरची घालायची, अद्रक, थोडासा लसण घालायचा आणि मिक्सरला याला वाटून घ्यायचे. वाटल्यानंतर हे साधारण अशा पद्धतीचं आपल्याला हे वाटण वाटून घ्यायचे. वाटलेली मका एका बाउलमध्ये काढून घेऊया अशा पद्धतीने. आता इथे मी पाथीचा कांदा, त्यानंतर कोथिंबीर आणि लिंबू कापून घेतलेला आहे. पॅनमध्ये दोन पळ्या तेल घातलं, त्यामध्ये मोहरी, धने, जिरे आणि बडीसोप जाडसर कुटलेले घातलेत. त्यानंतर दोन बटाटे आणि थोडीशी हळद घालून याला असं मॅश करून घेतले. आता त्यामध्ये आपण वाटलेली स्वीट कॉर्न घालून घेऊया आणि व्यवस्थित असं मिक्स करूया. सोबतच चवीनुसार मीठ आणि सर्व चव बॅलन्स करण्यासाठी अर्धा लिंबू घालायचा आणि व्यवस्थित असं मिक्स करायचे. त्यानंतर अर्धा चमचा चाट मसाला, पाथीचा कांदा, कोथिंबीर घालून पुन्हा मिक्स करून बाजूला ठेवून द्यायचे. आता या पराठ्यांसोबत खाण्यासाठी मी इथे एक वाटी दही घेतले, त्यामध्ये चवीनुसार मीठ, काळी मिरी पावडर, कोथिंबीर, लाल मिरची पावडर घालून छान फेटून घेतले. आता हे पराठ्यासोबत खाण्यासाठी दही झालेलं आहे तयार. आता इथे मसालासुद्धा आपला छान थंड झालेला आहे, बिलकुल हाताला चिकटत नाही. आता पीठसुद्धा आपलं छान मुरला गेलेला आहे. एक छोटा गोळा घ्यायचा आणि त्याची अशी पातळ अशी पोळी लाटायची आहे. पोळी लाटताना मात्र काठाला पातळ ठेवायची, मध्ये थोडी जाडसर राहिली तरी चालेल. तयार मिश्रणाचा एक गोळा घेऊन चौकोनी आकारामध्ये पोळीवर ठेवायचा आणि चारही बाजूंनी असं व्यवस्थित बंद करायचे. थोडंसं कोरडं पीठ लावून चौकोनी आकाराचा असा पराठा लाटून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ट्रायंगल किंवा गोल शेपमध्ये सुद्धा त्याला लाटू शकता. आता तूप किंवा तेल घालून त्याला असं खरपूस होईपर्यंत मंद आचेवर भाजून घ्यायचे. मस्त छान असा रंग आलेला आहे, तुम्ही बघू शकता. खूप सुंदर लागतात हे पराठे, एकदम चटपटे टेस्ट येते याला. म्हणूनच नेहमीचे तेच तेच स्वीट कॉर्न खाऊन बोर झाले असाल तर हा पराठा एकदा नक्की ट्राय करा. नक्कीच तुम्हाला हे पराठे आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.